तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राणा जगजितसिंह पाटील आघाडीवर आहेत. प्रत्येक फेऱ्यामध्ये राणा जगजितसिंह पाटील आघाडीवर असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आलाय. या जल्लोषचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
आज आदरणीय राणादादांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे सहकारी कार्यकर्ते, ऐतिहासिक विजयाकडे आपण चाललेलो आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोष करतात. आई भवानीने प्रचंड मोठा असा विश्वास दादांवर टाकला, लोकांनी टाकलेला आहे आणि हा विजय ऐतिहासिक राहील.
काय वाटतं, या विजयाच्या मागे कोणाचं नेमकं कोण कोण तुम्हाला लोकांनी सपोर्ट केला, कोणाचा हा श्रेय आहे?
आज गावोगावी प्रत्येक नागरिक, महिला असू दे, वडीलधारी असू दे, माता भगिनी, तरुण, सगळ्यांनी एकत्र ठरवलं की या मतदारसंघामध्ये राणादादांशिवाय पर्याय नाही आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणात दादांना आशीर्वाद मिळालेला आहे.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी जे आहे पुन्हा मुसांडी मारताना आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. संतोष दादा, कशा पद्धतीने उत्सव साजरा होत आहे?
उत्सव तर जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं होतं. विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन आम्ही लढविलेलं होतं. आम्ही काय कुठल्या विरोधकाच्या टीकेवर ह्याच्यावर नव्हतं की आमच्या शासनाचा जे अजेंडा आणि आदरणीय राणादादाचा जे विकासाचा रिझन आहे की त्या त्या अनुषंगानं आम्ही इलेक्शन लढविलेलं होतं आणि जनतेचा भरपूर प्रतिसाद आहे आणि दादा हायेस्ट मतानं निवडून येणार. आतावरची प्रत्येक फेरीला लीड चालूच आहे आणि जास्तीत जास्त 40 ते 45 हजार मतांना आम्ही निवडून येणार.
युवक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. भैया, कशा पद्धतीने उत्सव साजरा होत आहे?
या ठिकाणी सर्वात मोठा आनंद उत्सव साजरा होतोय, कारण आदरणीय राणादादा यांच्या प्रचारात आम्ही ज्यावेळेस निवडणूक लढवत होती त्यावेळेस आम्ही कुठलाही खोटा मुद्दा या ठिकाणी निवडणूक लढवली नव्हती. आदरणीय राणादादांचं विकासाचं काम आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलं. लाडकी बहीण सारखी जी महत्त्वपूर्ण योजना ही राज्य शासनाने राबवली होती, ती योजना आम्ही घरोघरी पूर्ण महिलापर्यंत राबवण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचा निकाल आपल्याला पूर्ण या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आता लीड चालू आहे आणि भरघोस मतदान या ठिकाणी दादाला होणार आहे आणि सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
दादा, हे सर्व परिस्थिती पाहता विरोधकांना काय आवाहन करणार आज लीड पाहून?
की विरोधकांनी जे जे खोटी अफवा पसरली, अगर वैयक्तिक टीकेवर जे विरोधकांनी गेले तर विरोधकांनी ह्याच्या पुढे विकासाकडे बघावं आणि आमच्या सोबतच यावं असं माझं मत आहे.
एकंदरीत तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या प्रत्येक फेरीमध्ये जे लीड भेटत असल्याने कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या ठिकाणी अतिशय जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि विरोधक जे आहेत आता विकास कामाकडे यावं आणि आमदार राणा जगजितसिंग यांच्या नेतृत्वामध्ये काम करावं असं आवाहन संतोष दादा बोबडे यांच्या माध्यमातून देताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाण सह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.
हम तुम्हारे साथ.